जय भीम, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. खरं तर मी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून, यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून नेहमी आपल्याशी चर्चा करत असतो, परंतु बऱ्याच दिवसांनी आपल्या Santosh Shinde संभाजी ब्रिगेड या फेसबुक पेजवर रिस्ट्रिक्शन आले होते आणि फेसबुकनंच बंदी घातली होती, कारण काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम झाला होता. परंतु आज जो महत्त्वाचा विषय आहे, मराठ्यांसाठी, मराठा समाजासाठी, ज्यांनी गोरगरिबांसाठी त्यांच्या आयुष्यात सोन्याचे दिवस आणले, त्यांना नुसती स्वप्न दाखवली नाही तर ती प्रत्यक्षात उतरवली, आणि जो माणूस स्वतःच्या जीवाची पर्वा न करता समाजाचा एक घटक म्हणून समाजाच्या हितासाठी जर अहोरात्र लढत असेल, भांडत असेल, माझी कधी भेट झाली नाही, मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत कधी पोचलो नाही, परंतु त्यांना ज्या पद्धतीची आज जीवे मारण्याची धमकी कुणीतरी दिली आणि माझ्या मनाला एक धक्का बसला की कोण असा विकृत, हलकट, विचित्र, घाणेरडा, सडक्या विचाराचा, मनुवादी, सनातनी विचाराचा असेल की ज्याने मनोज जरांगे पाटलांना जीवे मारण्याची धमकी दिली. अरे, जो माणूस स्वतःच्या जीवाची पर्वा न करता म्हणजे मराठ्यांच्या हितासाठी लढतोय, इतर समाजाचं सुद्धा, धनगर समाजाच्या आरक्षणासाठी सुद्धा त्यांनी पाठिंब्याची भूमिका घेतली. प्रत्येक समाजामध्ये कमीत कमी दोन पाच दहा जरी मनोज जरांगे पाटलासारखे माणसं जन्माला आली तर त्या त्या समाजाचं कल्याण होईल. प्रचंड प्रामाणिकपणे तो काम करणारा, चुका शोधणारे किंवा त्यांच्याविषयी वेगळं वेगळं बोलणारे हजारो लोक असतील, पण मला असं वाटलं की आपण या विषयावर बोललं पाहिजे, म्हणून मी आज खास करून या मुद्द्यावर आपल्यासमोर लाईव्ह आलोय की मनोज जरांगे पाटलांना जीवे मारण्याची धमकी देणारा माणूस महाराष्ट्रात जन्माला येऊ शकतो का, आणि जन्माला आला असेल तर तो इथं जगू शकतो का? ठीक आहे, बऱ्याच जणांनी, मी सुद्धा म्हणेल की त्यांना झेड प्लस सुरक्षा दिलं पाहिजे. अहो, मर्दाच्या समाजाचं नेतृत्व करतोय, मर्दांचं नेतृत्व करतोय, आणि जो माणूस कफन बांधून ह्या सगळ्या गोष्टी संघर्ष करतोय, कारण त्यांच्यासारखी जेव्हा ज्यांनी कुणी उपोषण जर केली ना तर ती माणसं मरतील किंवा शारीरिक व्याधी त्या ठिकाणी त्यांना जडून ती माणसं अत्यंत वाईट अवस्थेत आपलं आयुष्य जगतील. कारण किडनीचा त्यांनी कधी विचार केला नाही, लिव्हरचा कधी विचार केला नाही, स्वतःच्या जीवाचा विचार केला नाही, नंतर आपल्या मुलाबाळांचा, बायकोचा कधी विचार केला नाही, समाजालाच आपलं परिवार मानलं, कुटुंब मानलं. आणि अशा माणसाला कोण हलकट असा व्यक्ती असेल की ज्याने धमकी दिली असेल हो? म्हणजे मला याचा विचार का पडला? मला दिवसभर मी धावपळीत असल्यामुळं मी बातमी वाचली, परंतु मी त्याच्यावर बोलू शकलो नव्हतो. मला प्रश्न हा पडतोय की असे विकृत माणसं सुद्धा आहेत अजून समाजामध्ये की जे अशा पद्धतीची भूमिका घेऊन त्या ठिकाणी धमकी देण्याचं काम करतात किंवा दहशत निर्माण करण्याचं काम करतात. आता काही जण म्हणतील की ही धमकी द्यायला लावली असेल, काही जण म्हणतील की हा स्टंट आहे. पण धमकी देणारा जर उद्या पोलिसांच्या समोर आला, कारण याची पोलीस कंप्लेंट दाखल झाली असेल, याच्यावर चर्चा होईल, चौकशी होईल आणि विष कालवणारी काही बांडगुळ आहेत जी सत्ताधाऱ्यांच्या पैशावर जगतात, अंधभक्तांचे सुद्धा ते अनवरस असतील, अशी माणसं अत्यंत घाणेरड्या पद्धतीने मी कमेंट सुद्धा, टीका सुद्धा वाचल्या. म्हणजे वाईट ह्या गोष्टीचं आहे. हे बघा, कुणाचीही मैत्री ही जोपर्यंत आपलं एकमेकाचं चांगलं असतं तोपर्यंत असते. दुश्मनी सुद्धा तशीच असते. एकमेकाचं काहीतरी दुखतंय म्हणून दुश्मनी असते, किंवा दुसऱ्यावर वाईट बोलल्याशिवाय आपलं दुकान चालणार नाही म्हणून तरी असते. कारण दुसऱ्याच्या जीवावर मोठा होणारा हा म्हणजे फार महान नसतो, तर तो गोचिडासारखा असतो. मला सांगा, गोचिड एखाद्या जनावराला चिटकलं आणि जनावराचा मृत्यू झाला, गोचिड जगणार आहे का? नाही. तो दुसऱ्या जनावराला शोधायला जाणार आहे का? नाही. तशी ह्या विकृत मंडळी आहेत. पण याच्यापेक्षा पुढची गोष्ट मला ही म्हणायची आहे की ही धमकी सहजासहजी जरी न घेता, हलक्यामध्ये न घेता, समाजामध्ये जाणीवपूर्वक तेढ निर्माण झाली पाहिजे, चीड निर्माण झाली पाहिजे, काहीतरी चुकीचं घडलं पाहिजे. मला असं वाटतं की हे या नजरेतून पाहिलं पाहिजे. तुम्हाला नेहमी आठवत असेल की एखाद्या मोठे मोठ्या शहरामध्ये ताजला धमकी दिली जाते किंवा अजून हे उडवू ते उडवू, काहीतरी ईमेल पाठवले जातात किंवा काहीतरी फेक फोन कॉल्स केले जातात किंवा अजून काही चार ओळीचं पत्र पाठवलं जातं. त्यांच्यात दम नसतो की स्वतःचं नाव आणि नंबर सांगून, पत्ता सांगून धमकी देण्याचा. तर ही सगळी जी भरटी मंडळी असती अगोदर लय दादागिरी करतात. किंवा अजून एक उदाहरण सांगतो, गुंड असतात बघा, कुठले इंस्टाग्रामवरचे, फेसबुक रीलचे, यूट्यूब रीलचे, हे गुंड काय करतात, अशा बंदुका घेतात आणि धमकावण्याचा प्रयत्न करतात. बघणाऱ्याला वाटतं हा लय मोठा भाई आहे, लय मोठा हा म्हणजे एक मसीहा आहे कुठला तरी, हा म्हणजे आता या देशाचं रक्षण करायलाच आलाय. आणि बंदूक घेतलेली ज्यावेळेस पोलीस दप्तरी नोंद होते, त्याच्यावर गुन्हा दाखल होतो, त्यावेळेस शेपट घालून हे माफी मागताना दिसतात. मला असं वाटतं, मी हे उदाहरण का दिलं, मी एक कायद्याचा विद्यार्थी आणि मला कळतं की जोपर्यंत एखादं उदाहरण दिलं जात नाही, संदर्भ दिला जात नाही किंवा एखादी गोष्ट सांगितली जात नाही तोपर्यंत लोकांना कळत नाही. आता तीच परिस्थिती आहे, ज्यांनी कुणी धमकी दिली तो महाराष्ट्राच्या बाहेरचा तर नक्कीच नसेल. ज्या पद्धतीनं धमकी दिली कदाचित त्याच्या मुसक्या पोलीस आवळतील सुद्धा. आणि सगळ्यात महत्वाचं की हे सगळं होत असताना, हे सगळं लोकांना माहिती आहे हे सुद्धा लक्षात घेतलेलं असताना, ज्या वेळेस त्याला पकडलं जाईल आणि त्याच्या मुसक्या आवळून त्याच्या म्हणजे ढुंगणावर दोन झपके दिले जातील, लक्षात घ्या, त्यावेळेस त्याला त्याचं आईचं दूधच आठवेल. राहिला प्रश्न आपण भूमिका मांडण्याची, माझी एक वैचारिक जबाबदारी आहे एक कार्यकर्ता म्हणून. मला सांगा, माझा एक प्रश्न आहे, सामाजिक कार्यकर्त्यांना काहीच म्हणजे संरक्षण नाही का हो? म्हणजे त्यांनी समाजासाठी दिवस रात्र झटायचं, संघर्ष करायचा, समाजासाठी काम करायचं, समाजासाठी स्वतःचं कुटुंब त्या ठिकाणी म्हणजे दुर्लक्ष करायचं, घरावर तुळशीपत्र ठेवून जर एखादा माणूस संघर्ष करत, कुठलाही कार्यकर्ता, कुठल्याही विचाराचा, समाजाचा किंवा कुठल्याही धर्माचा, संघटनेचा, आणि अशा या सगळ्या व्यक्तींचा जर विचार केला आणि त्यांच्या जीवाला धोका असेल, त्यांना कुणी धमकी देत असेल, त्यांना कुणी टार्गेट करत असेल, कुणीतरी काहीतरी चुकीचं बोलत असेल, अवमान करत असेल, बदनामी करत असेल, टिंगल टवाळी करत असतील, काहीतरी भुरटे असे आहेत. म्हणजे मला नेहमी मी काहीही चांगलं जरी शेअर केलं किंवा टाकलं तरी ते त्यांची अवकात दाखवत असतात, मला त्याचा अनुभव आहे. तर मला असं म्हणायचंय की एखादी गोष्ट किती जरी चांगली केली तरी हे जे चाळीस पैशावर जगणारी जी असतात मंडळी, अंधभक्त, सरकारचे अनवरस दलाल, सत्ताधाऱ्यांचे म्हणूया, तर ही मंडळी अतृप्त असते. तुम्ही चांगलं टाकलं तरी वाईट बोलतात आणि त्यांचा बाजार उठवला तरी त्यांना सहन होत नाही, कारण त्यांच्या म्हणजे कारण त्यांना संस्कार हा मुद्दाच नसतो, त्यांना चांगलं वाईट हे कळतच नसतं. ही अशी अतृप्त माणसं ही अशी धमकी देताना दिसतात. मला असं वाटतं की महाराष्ट्रातला कुठल्याही जाती धर्माचा माणूस असू द्या, कुणालाही धमकी देऊ द्या, कुणीही मारण्याची, खरं तर तो माणूस संघर्षातून ह्या सगळ्या गोष्टी करत असतो, तो लढत असतो, तो भांडत असतो, तो सगळं अंगावर घेत असतो. एवढं होऊन सुद्धा त्याच्या त्यागाला शून्य किंमत असेल आणि तुम्ही जर भुरट्यांनो कुठंतरी गल्ली बोळात बसून काहीतरी धमकी देणार, मग कधी फेसबुकवर, मग कधी कुठं, मग कधी कुठं, आता सुद्धा जरांगे पाटलांना तशीच धमकीचा, आणि मग ते कोणाचा तरी निनावे एखादा नंबर घ्यायचा कोणाच्या तरी नावावर आणि तो दुसरीकडेच वापरायचा आणि तिसऱ्याच नावाने हे करायचं. ही अशी जी असंतुष्ट लोक असतात ना, ही कुणाचीच नसतात, ही भाडोत्री असतात. आणि काय झालंय, सरकारने ते दोन किलो सुरू केलेलं आहे ना, त्याच्यामुळं ह्या म्हणजे हरामखोरांना कामधंदा तर काही करायचाच नाही आणि मग अशा फुकटाच्या ह्याच्यावर ही अशी ह्यांच्या डोक्यात म्हणजे वळवळ करतात, किडे यांच्या डोक्यात पसरतात आणि म्हणून हे अशा खालच्या थराला जातात. ज्यांनी कुणी धमकी दिली त्या म्हणजे व्यक्तीचा, त्याच्या त्या विचारांचा, त्या विकृत शब्दांचा मी जाहीर निषेध तर करतोच, परंतु त्याची हिंमत त्यांनी, माझं तर या माध्यमातून थेट सवाल आहे, बघा लक्षात घ्या, जरांगे पाटील सहज फिरायला जरी कुठे गेले ना, म्हणजे राजकीय पुढाऱ्यांच्या, मंत्र्याच्या, मुख्यमंत्र्याच्या मागे सुद्धा एवढी लोक नसतात, बैठकीला नसतात, किंवा अहो त्यांच्या बैठकाच दोन पाच हजार लोकांच्या होतात. ग्लॅमर आहे ना त्या माणसाला, समाजाने स्वीकारलंय. आता ज्याच्यात कुणा दम आहे धमकी द्यायची, त्यांनी त्यांच्या समोर येऊन धमकी द्यावी. धमकीचा शब्द वापरून तो शब्द बंद करेपर्यंत लोक ठेवतील का हो त्याला? आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, सगळ्यांचा बाजार उठणार बरं का जर ही लोक सापडली तर. हे काय अशी सुट्टी नसते. मग तुम्ही कुठेही कमेंट करून वाईट बोला किंवा ट्रोल करून वाईट बोला, धमकी देऊन वाईट बोला किंवा काहीही करा, याचा अर्थ असा आहे तुमच्या नांग्या जागेवर ठेचल्या जातील. आणि आज ना उद्या ही विकृत मंडळी सापडतच असतात. आता मी लाईव्हच्या माध्यमातून बोलतो, इथेही तुम्हाला पाहायला मिळतील खाली, पण ती शोधायची जबाबदारी आपण कुणावर तरी दिली पाहिजे. आणि आपल्याला एकदा सापडले तर ते लगेच कळतं की ह्यांचं लिंकिंग कुणासोबत आहे. याचा अर्थ असा आहे हे विकृत आहेत, हे हलकट आहेत, हे घाणेरड्या मानसिकतेचे आहेत. पण जरांगे पाटील अशा भुरट्यांना घाबरतील का? मी म्हणतो कुठल्याही नेत्याला सामाजिक कार्यकर्त्याचं तर आयुष्य हे संघर्षाचं आहे, तो कुठल्याही समाजाचा कुठल्याही जातीचा असू द्या, आणि त्यांना धमकी देणं, सत्ताधाऱ्यांना तरी संरक्षण मिळेल, विरोधकांना मागणी करतील, पण बाकीच्यांचं काय? आणि मग सुपाऱ्या देऊन, मग दुकानदाऱ्या करून, दुसऱ्यांच्या पैशावर डोळा ठेवून भुरटे जर अशा पद्धतीने करत असतील तर त्यांनी ना समोरासमोर येऊन बोलण्याची हिंमत करावी. अहो लोक नुसता तोच नाही, त्याचं घरदार सुद्धा सोडणार नाहीत, लक्षात घ्या. एवढी साधी गोष्ट नाही. कारण मी आता कामानिमित्त चार पाच दिवस मराठवाड्यात चार पाच जिल्हे फिरून आलो. इतकं भयानक वातावरण आहे त्या माणसाचं, इतक्या पद्धतीनं म्हणजे मनोज जरांगे पाटलांच्या म्हणजे शब्दावर, त्यांच्या कामावर, त्यांच्यावर विश्वास ठेवणारी लोक आहेत की बऱ्याच म्हणजे माझा एक मी एक ब्रिगेडचा कार्यकर्ता म्हणून नाही, परंतु मी त्यांना भेटलेलो नाही, मी त्यांचा समर्थकही नाही आणि विरोधकही नाही, पण त्यांनी जे काम करून ठेवलंय ना ते महाराष्ट्रात दुसरा कुणीही करू शकणार नाही. मी आजपर्यंत ज्यांना वाचलंय वेगळ्या वेगळ्या पुस्तकांच्या माध्यमातून, मग ह्या माणसांनी जर तसं निर्माण केलं असेल, मी तुलना त्यांची कुणाशी करत नाही. मी म्हणतो शत्रूला जरी, माझ्या वैचारिक शत्रूला जरी धमकी आली तरी मी त्याच्यावर भूमिका मांडेल. त्याचं कारण असं आहे की जो विकृत असतो ना तोच हे सगळं करतो. पण जरांगे पाटील या सगळ्यांवर हजारपट जर समाजासाठी त्यागलेला माणूस आहे, ते नेहमी सांगतात. आणि मी एक योग करणारा किंवा योगा शिक्षक आहे, मला माहिती आहे शारीरिक व्याधी एखाद्या माणसाला असतील किंवा लागल्या तर ते किती भयानक असतात, लक्षात घ्या. त्या माणसाला जर इतका त्रास होत असेल, चालता येत नसेल, अचानक अशक्तपणा असेल, तरी सुद्धा तो समाजाला कुटुंब मानतो, महाराष्ट्राला कुटुंब मानतो. छत्रपती शिवाजी महाराज जर त्यांचं दैवत असेल तर आपण सगळी छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत. आणि एखाद्या मावळ्याला जर कुणी धमकी देत असेल तर माझ्यासारखा कार्यकर्ता कुणी काहीही म्हणू द्या, परंतु मला असं वाटतं अशा धमकी देणाऱ्या विकृतींना वेळीच ठेचलं पाहिजे आणि हिंमत असेल तर त्यांनी समोर येऊन हे करावं. म्हणजे मग त्याच्या पुढच्या सात पिढ्या आत्ताच्या जिवंत असणाऱ्या आणि पुढच्या ह्या सगळ्या लक्षात ठेवतील. कारण मला नाही वाटत, अहो मुंबईमध्ये जाऊन छाताडावर नाचून त्यांना काय दिलं कसं दिलं हे शासन आणि जरांगे पाटील बघून घेतील, समाज बघून घेईल, पण मराठ्यांच्या पोरांनी दाखवून दिलं की ताकद काय असते. धमकी देणाऱ्याचं काय होईल मला सांगा बरं.
तो कुठल्या तरी नशात किंवा काहीतरी हे करून त्यांनी त्याची विकृती केली असेल. पण मला याबरोबर अजून एक महत्त्वाचा मुद्दा बोलायचा आहे म्हणून मी लाईव्ह आलो. बरेच कार्यकर्ते गेली दहा वीस वर्षापासून मोठी मोठी माणसं सुद्धा आहेत हो, जी माणसं समाजाचं प्रबोधन व्हावं, खरा इतिहास समजावा किंवा तरुणांनी खास करून चुकीच्या मार्गाला न जाता प्रबोधन किंवा चळवळी काम केलं पाहिजे, का विचारधारेशी जोडलं पाहिजे आणि त्यांनी स्वतःचं, स्वतःच्या कुटुंबाचं, स्वतःच्या करिअरकडे लक्ष देऊन सामाजिक भलं म्हणजे हित पाहिलं पाहिजे. अशी माणसं दिवस रात्र महाराष्ट्रात फिरतात. मला सांगा, <coughs> जरांगे पाटलांना ज्या पद्धतीनं धमकी दिली किंवा त्यांच्या जीवाला आता धोका निर्माण झाला, कदाचित त्यांनाही संरक्षण मिळेल, पण जे मर्दाचं नेतृत्व करतात त्यांना संरक्षणाची काय गरज आहे? ते हजारो लोकच त्यांचे समर्थकच कार्यकर्ते आहेत. पण शेवटी पोलीस प्रशासन त्याच्यावर विचार करेल, राज्य सरकार विचार करेल, कारण राज्य सरकारच्या नाकी नऊ आणणाऱ्या माणसाला सरकारला संरक्षण तर द्यावंच लागेल. पण इतर सामाजिक कार्यकर्त्यांचं काय? म्हणजे अशी ही घाणेरडी दलिंदर माणसं इतर सामाजिक प्रबोधन करणाऱ्या माणसाला सुद्धा धमक्या देतीलच ना. म्हणजे याचा अर्थ राज्याचा गृह विभाग, पोलीस आणि इतर सगळी यंत्रणा यांनी अशा घाणेरड्या लोकांच्या मुसक्याच आवळल्या पाहिजेत. आणि जे बोलतात ना, लक्षात घ्या, सोशल मीडियावर तुम्ही चांगलं वाईट बोलत असाल, सगळं तपासलं जातंय, शोधलं जातंय. आज ना उद्या तुमची पिलावळ सुद्धा घाणेरड्या विचारांच्या विकृतींनो ती शोधली जाईल. पण ज्यावेळेस तुम्ही सापडाल त्यावेळेस मात्र तुमचा बाजार उठवला जाईल. ही आज महाराष्ट्रातलं जाळं कुठल्याही तालुक्यात, जिल्ह्यात असू द्या, तुम्ही सुपाऱ्या घेऊन धमक्या द्या किंवा खरं तर सुपाऱ्या घेऊन धमक्या देणारे बुरटे दुसऱ्याच्या जीवावर जगतात हे काही वेगळं सांगायची गरज नाही. पण पैशासाठी कुठल्याही थराला विकृत मंडळी जाऊ शकतात, त्याची ही धमकी एक उदाहरण आहे. फक्त माननीय मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि गृह विभागाने, पोलीस प्रशासनाने अशा धमक्यांचा गांभीर्यानं विचार करून त्याच्यावर योग्य पावलं उचलली पाहिजेत आणि धमकी देणाऱ्या विकृतीचा निषेध करत असताना त्या विकृतांना शोधून कायद्याने ठेचलं पाहिजे, कायद्याचा हिसका दाखवला पाहिजे आणि अशांना जेरबंद केलं पाहिजे. एवढी साधं सरळ भूमिका आहे असं माझं ठाम मत आहे. आणि मला जी काही बातमी कळली ती मी मला म्हणजे सहन झाली नाही आणि माझी नैतिक जबाबदारी आहे कार्यकर्ता म्हणून की आपण या विषयावर बोललं पाहिजे, म्हणून मी या विषयावर बोललो. जरांगे पाटलांसारखे माझं अजूनही मत आहे, दहा लोक जरी वेगळ्या वेगळ्या समाजात जन्माला आले किंवा तसं नेतृत्व घडलं तर महाराष्ट्राचा समृद्ध विकास सामाजिक जाणीवेतून झाल्याशिवाय राहणार नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. समाजाच्या गोरगरिबांसाठी लढणारी माणसं पाहिजेत. पोट भरलेल्यांच्या पाठीमागं कुत्रे पण मागं जातात, पण जो समाजासाठी लढतो त्याच्या मागं प्रामाणिकपणे काम करण्याच्या मागं हजारो लोक असतील तर तो समाजाला योग्य दिशा देणार असतो. हे माझं एक वैयक्तिक मत आहे. आणि जे धमकी देणाऱ्या विकृती आहेत त्या वेळीच जेरबंद केल्या पाहिजेत, एवढी माफक अपेक्षा आहे. बाकी जरांगे पाटील असो किंवा त्यांच्या कार्यकर्त्यापर्यंत, लोकांपर्यंत, नेत्यापर्यंत सगळ्या लोकांनी या धमकीचा निषेध करून आपण आपली भूमिका मांडावी. ते पाहतील न पाहतील, माझा ओळख असेल नसेल, म्हणजे मी काय एवढा मोठा नाहीये, परंतु आपण जे करू शकतो ते कार्यकर्ता म्हणून कुणी करू शकत नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून या घटनेचा निषेध. बाकी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पाठवा. आपण नवीन असाल तर फेसबुक असेल, यूट्यूब असेल, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि जोडले जाऊया. नेहमी एकत्र येऊन बोलत जाऊया. कुणी काहीही म्हणू द्या, आपण लढणारे आहोत, लढत राहायचं. जय शिवराय, धन्यवाद.